जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण दोन अपडेट बघणार आहोत. पहिली म्हणजे ग्राउंडचे मार्क आणि दुसरी म्हणजे लेखी चाचणीचे मार्क बघणार आहोत. तर बघा, पहिली अपडेट आपण बघूया ग्राउंडचे मार्क. तर पहा, पहिल्या विद्यार्थ्यांना 97 मार्क आहे आणि हे ग्राउंडचे मार्क हे प्रसिद्ध झालेले आहे. एकूण जर विद्यार्थी जर बघायला गेलो आपण तर बघा काय काय दिलेलं आहे यांनी. सिरियल क्रमांक दिलेला आहे, अप्लिकेशन नंबर दिला आहे, चेस्ट क्रमांक दिला आहे, नाव दिलेलं आहे, shot put mark, 100 metre mark, 5 kilometre आणि टोटल मार्क दिलेले आहे. जर आपण शेवटचं पेज बघितलं 16 नंबरचं तर फक्त आणि फक्त 601 विद्यार्थी हे यांनी ग्राउंड दिलेला आहे. तर बघा आपण हा जो घटक आहे बघूया कोणता घटक आहे. तर बघा, पोलीस शिपाई भरती 2022-23, राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक 18, काटोल, नागपूर कॅम्प, अमरावती. मैदानी चाचणी निकाल 19/7/2024. उमेदवारांना सूचना आहे. काय सूचना आहे त्या बघा. तर उमेदवारांना माहितीकरता जाहीर करण्यात आलेल्या मैदानी चाचणीच्या एकूण गुणांमध्ये काही हरकती किंवा आक्षेप असल्यास 21/7/2024 18 वाजेपर्यंत कार्यालयाच्या ईमेल IDवर किंवा या दूरध्वनी क्रमांकावर पाठवायचा आहे. ठीक आहे, तर ही बाब समजून घ्या. त्यानंतर नेक्स्ट अपडेट आपण बघूया. त्यानंतर लेखीचे मार्क बघा, 87, 81, 86, 91, 90, 90वाला विद्यार्थी आहे, 86वाला सुद्धा विद्यार्थी आहे. त्यानंतर बघा काही विद्यार्थी अबसेंटसुद्धा आहे, 90वाला विद्यार्थीसुद्धा आहे. म्हणजे 90, 91वाले इथे जास्तीत जास्त आहे. आणि ही जे यादी आहे ती आहे पोलीस अधीक्षक कार्यालय सिंधुदुर्ग, पोलीस शिपाई बँड्समन या पदासाठी आहे. ठीक आहे, बँड्समनसाठी जी लेखी परीक्षा झालेली होती त्यांची आहे. लेखी परीक्षा चाचणीमध्ये प्राप्त गुणांची अंतिम गुणपत्रक. चांगल्या प्रकारे विद्यार्थ्यांनी मार्क घेतलेले आहे. 90+ घेणारे मार्क विद्यार्थी याच्यामध्ये भरपूर दिसत आहे. आणि बघा, लेखी परीक्षेमध्ये मिळालेल्या गुणांकामध्ये काही शंका असल्यास 27/7/2024 18 वाजेपर्यंत समक्ष अथवा या ईमेल IDवर तुम्हाला पाठवायचं आहे. ठीक आहे, लेखी परीक्षा केव्हा झाली आहे? बँड्समन पोलीस शिपाई पदाकरिता 18/7/2024 रोजी लेखी परीक्षा घेण्यात आली असून लेखी परीक्षेची उत्तर तालिका त्याच दिवशी टाकण्यात आली होती. ठीक आहे, तर ह्या दोन्ही याद्या तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर मिळून जाईल. धन्यवाद.